भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव कित्येक उपचार करून सुद्धा उतरत नव्हता ताप आणि जळल्याचा डाग मिटत नव्हता औषधी उपचाराने. शेवटी मेडिकल सायन्स देखील निष्फळ ठरले ज्योतीमधील तेलाने. माझे नाव शिवदास पुरुषोत्तमजी घावळे आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा दुसरा अनुभव सादर करीत आहे. यापूर्वी मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझ्या पहिल्या अनुभवात मार्गात येण्याचे कारण विशद केले होते व आता मार्गात आल्यावर मला आलेला अनुभव आपल्यापुढे सादर करीत आहे. 2008ची गोष्ट आहे. 10 मे 2008ला माझे लग्न झाले. त्यानंतर मी उन्हाळी सुट्टी संपल्यावर माझ्या कर्तव्याच्या गावी शाळा सुरू होण्यापूर्वी 20 जून 2008ला नवरगाव, ता. सिंदेवाही इथे माझ्या पत्नीला घेऊन गेलो. त्यानंतर 8 ते 10 दिवसांनंतर माझ्या पत्नीला खूप ताप आला. आता इकडे पाण्यात बदल झाला व परिसरामध्ये सुद्धा, तर वातावरण बदलले त्यामुळे ताप आला असेल असे मला वाटले. मग मी नवरगाव येथील डॉक्टर बोरकर यांच्याकडे पत्नीला घेऊन गेलो, पण ताप कमी झाला नाही. मग पुन्हा त्याच डॉक्टरांकडे गेलो तर डॉक्टर म्हणाले, कमी होईल, 2-4 दिवस लागतील. तरीसुद्धा ताप काही कमी झाला नाही. मग मी माझ्या पत्नीला सिंदेवाहीला दुसऱ्या डॉक्टरांकडे घेऊन गेलो. त्याही डॉक्टरांनी दिलेली औषध घेतली, रक्त चाचणी केली, तरीही काही फायदा झाला नाही. असे करता करता 10 ते 12 दिवस निघून गेले, पण ताप काही पूर्णतः कमी झाला नाही. मग मी विचार केला की ताप का कमी होत नाही. खूप विचार केल्यावर मी आमच्या मार्गदर्शक काकाजींना फोन केला आणि सर्व सविस्तर सांगितले. तर त्यांनी म्हटले, काही होत नाही. आत्ताच तुम्ही 1 तासामध्ये 3 वेळा विनंती करा आणि योग मागा की माझ्या पत्नीचा ताप पूर्णतः बरा झाला पाहिजे. खरोखर 3 वेळा विनंती केल्यावर माझ्या पत्नीचा ताप पूर्णतः बरा झाला. अशा या महान कृपेचा योग मला मिळाला. धन्य आहे बाबांची महान कृपा. भगवत कृपेने माझी गृहस्थी अतिशय आनंदाने सुरू आहे. असेच एकदा पावसाळ्याचे दिवस सुरू होते. एके दिवशी मी शाळेतून दुपारी घरी आलो आणि माझ्या पत्नीला नाश्त्यासाठी काहीतरी बनवायला सांगितले. तेव्हा तिने पोहे बनवण्यासाठी गॅसवर कढईत तेल ठेवले. त्यानंतर त्याकडे तिचे लक्ष नसल्यामुळे तेल खूप गरम झाले व जळायला लागले.
तेव्हा माझी पत्नी ओरडायला लागली. मग मी लगेच स्वयंपाक खोलीमध्ये गेलो आणि अनवधानाने हातात कपडा न घेता गॅसवरील कढई हाताने उचललो. कढई खूप गरम असल्यामुळे माझ्या हाताला चटका लागला व पूर्ण गरम तेल माझ्या हातावर सांडले. त्यामुळे माझा हात बराच भाजला गेला. मग तसाच मी हात पाण्यात घातला व हाताची होणारी जलन थोडी कमी झाली. त्यानंतर मी डॉक्टरकडे गेलो व 8-10 दिवसांनी हाताची जखम बरी झाली, पण हात भाजल्यामुळे हातावर पांढरा डाग पडला. तो पांढरा डाग मिटविण्यासाठी मी बऱ्याच डॉक्टरांकडे जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे मलम लावले, पण डाग काही मिटला नाही. मग मी परत आमच्या मार्गदर्शक काकाजींना फोन करून सांगितले की खूप वेगवेगळ्या मलमचा वापर केला तरी माझ्या हाताचा डाग मिटत नाही आहे. तेव्हा मार्गदर्शक काकाजी म्हणू लागले की यापुढे कोणतेही मलम लावायची गरज नाही, तुम्ही फक्त सकाळ सायंकाळ ज्योतीतील तेल आपल्या हाताला लावा. तर बघा सेवक दादा व ताईंनी जे डाग डॉक्टरांच्या उपचाराने दिलेल्या मलमने मिटले नाही, ते हातावरचे डाग मार्गदर्शक काकाजींच्या शब्दावर नुसत्या ज्योतीतील तेल लावल्याने पूर्णतः बरे झाले. अशी ही बाबांची महान कृपा मला लाभली. हा अनुभव मी बऱ्याच वेळा सेवक संमेलन, चर्चा बैठकमध्ये पण सांगितला आहे. आजच्या घटकेला माझी गृहस्थी खूप सुख समाधानाने चालत आहे. माझी पत्नी, मुलगी, मुलगा व मी आम्ही सर्व आनंदित आहोत. अशीच बाबांची कृपा माझ्यावर सदैव राहो आणि माझ्या हातून नियमितपणे तत्व, शब्द, नियमांचे पालन होवो हीच भगवंताला विनंती करतो. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. नाव श्री शिवदास पुरुषोत्तमजी घावळे. पत्ता मऊ ब्रह्मी, ता. पवनी, जी. भंडारा. हल्ली मुक्काम नवरगाव, ता. सिंदेवाही, जी. चंद्रपूर. सेवक क्रमांक 24915. मार्गदर्शक श्री रामलालजी धनजोडे. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.